अच्छा, बाहेरचं काम बंद.
बाहेरचं बंद असतं, आतमध्ये चालू असतं.
आतमधलं जायचं.
आतमध्ये फ्लॅटमध्ये करायचं काम.
बरोबर बरोबर. पावसामध्ये आम्हाला पण लय हाल होतात असं रेस्क्यूला.
हा ना.
हा, लय पाऊस हो, आम्ही आजारी पडतो डायरेक्ट पावसात.
हा. मग काय आता पावसानं काय
मग काय तर.
तुम्हाला
कुठे आहे?
इथं
बाहर को आ गया
छान लाईट लावून ठेवली.
मग काय करतो, बाहेर पडतोय म्हणून.
आता इथून पुढे.
काय असं एवढं हे करंगळी एवढाच आहे.
अभी बाहर आया था वो.
आया था क्या?
हाँ,
देखो ना, उधर ही पर.
कुठं?
उधर आहे ना?
हाँ, उसी कॉर्नर में.
हा, ते ते- त्या कोपऱ्यात, त्या कोपऱ्यात.
ठीक आहे. हा आहे काय समोर आहे?
हा हा, ते समोरच आहे.
बापरे, किती मोठी साईज आहे कवड्या सापाची. हा साप आहे ना
हा.
जहरीला आहे.
छोट्याच, नाही नाही, विषारी नाहीये.
जरी विषारी नाही आहे.
हा साप आहे ना छोट्याच प्रजातीचा आहे, जास्त मोठा वाढत नाही, छोट्या प्रजाती आहे, पण ही त्याची फुल साईज आहे.
हा हा, वाढत नाही. हो.
हा फोर्थ फ्लोअरवर होता.
फोर्थ फ्लोअर होता, तिथून इथे कसा आला मग?
हा, जिन्याने.
जिन्याने आला?
हा.
आणि तुम्ही त्याच्यावर एवढे मागे मागे आले?
नाही नाही, लेबर होते.
नाही, लेबर होता.
लेबर होता का? बरं बरं. बघा कवड्या साप आहे मित्रांनो, पण ही साईज आहे ना अतिशय फुल साईज आहे, मोठ्या साईजचा कवड्या साप आहे.
फुल साईज आहे साईज, ह्याच्यापेक्षा मोठा नाही वाटत.
हा, आणि ते चौथ्या फ्लोअर मधून आला बघा तो जिन्याने. हा साप भिंतीवर चढण्यात खूप एक्सपर्ट आहे. आपण थोडंसं साहित्य बाजूला घेऊ, तुम्हाला म्हणजे क्लिअर पाहायला भेटेल. तो लपून बसलाय, आम्हाला पाहिलंय त्याने, त्याला आमचा एक अंदाज आलाय.
ऊपर नहीं चढ़ेगा.
हम्म?
वो तो हटा सकते हैं.
हटा सकते ना, हटाओ ना जरा इसको, इसको हटाओ ना जरा.
हाँ, खींच नहीं रहता है वो तो एल्यूमिनियम का है वो इधर से थी.
वो आएगा तो नहीं इधर?
नहीं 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 आएगा, आप
नहीं, वो उधर है.
कहाँ है इधर?
आराम से हटा दो, नहीं आएगा.
उसके पास है.
हा साप जरी छोट्या प्रजातीचा असला ना मित्रांनो, तरी चावण्यात त्याचा कोणी हात नाही धरू शकत असं समजा, कारण एवढ्या जोराचा चावतो, जोपर्यंत त्याचं समाधान होत नाही ना तोपर्यंत चावतो. बघा, हा तुम्हाला व्हिडिओमध्ये जरी काळा वाटत असेल तरी ह्याचा ओरिजिनल रंग जो आहे तो विटेच्या रंगाचा, विटकरी म्हणा, चॉकलेटी म्हणा, अशा रंगाचा तो आहे. तर ह्याच्यामध्ये आणि मण्यार जातीचा एक जो विषारी साप असतो त्याच्यामध्ये खूप लोकांचं खूप मोठं कन्फ्युजन होतं. मण्यार साप हा मोठ्या साईजचा वाढतो. आणि मण्यार मण्यारवर पण पट्ट्या असतात, पण त्या दुरेगी असतात. आणि मण्यारच्या मानेवर एकदम डोक्यावर पट्टी नसते, याच्या डोक्यावर पट्टी आहे. बारीक तुम्ही निरीक्षण करा, ह्याचं डोकं पालीसारखं आहे. थोडंसं तुम्हाला झूम करून दाखवते. ह्याचं डोकं जे आहे ना ते पालीसारखं आहे, एकदम डोक्यावर पासून जी पट्ट्यांची लाईन सुरू होते ते एक एक इंचाचा गॅप सोडून पूर्ण शेपटीपर्यंत ती पट्टी जाते. आणि हा साप कितव्याही मजल्यापर्यंत आरामात चढू शकतो, कारण पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्या, अगदी दहाव्या बाराव्या मजल्यापर्यंत मी याला रेस्क्यू केले. आता मी याला पकडून घेते, रेस्क्यू करून घेते. तुम्हाला कोणता वाटला साप आधी?
मनारच वाटलं आम्हाला, म्हणूनच फोन केला.
मण्यार वाटला ना? हो हो हो. नाही, मण्यार आणि ह्याच्यामध्ये तेच कन्फ्युजन होतं. मण्यार पूर्ण काळा असतो आणि त्याच्यावर दुहेरी पट्ट्या असतात पांढऱ्या. हा चॉकलेटी असतो आणि ह्याच्यावर सिंगल पट्ट्या असतात. ते बऱ्याच लोकांचं कन्फ्युजन होतं खरं तर. चला पकडून घेते याला जास्त वेळ न लावता. आणि त्याला माहिती झाले आता मी इथे, तो मला चावल्याशिवाय राहणार नाही हे कन्फर्म आहे. त्यामुळे मी पिशवीने पकडणार आहे, हाताने नाही पकडणार. हे बघा आता मी त्याला पिशवीनेच पकडणार आहे, मला चावून नाही घ्यायचा. एक तर पावसाळ्याचे दिवस चालू आहे, लगेच आजारी पडते माणूस.
हे चालू का?
हा, चावल्यावर म्हणजे असं आजारी पडते वातावरणाने, त्याच्यात ह्याला कशाला चावून घेऊ मी, असं माझं म्हणणं.
आजारी पडतो.
हे पकडायला लागलं कसं एका जागी गुंडाळी करायला लागलंय, जी बाहेर काढतोय पिंक कलरची म्हणजे गुलाबी. ए चल राजा,
कशात ठेवणार तुम्ही?
ह्याच पिशवीत पॅक करणार मी त्याला.
एका पिशवी आणली त्यांनी.
हे बघा कशी मोठी साईज आहे, पालीसारखं तोंड आहे सेम. हे साप रात्री जास्त बाहेर पडतात, दिवसा पण पडतात पण रात्री जास्त.
किती मोठी जीभ निकाल रहा है.
<laughs> मॅडम घेऊन जा घरी. चला पॅक करून घेते त्याला, आहे असं पिशवीत. घाबरू नका, घाबरू नका, आपली लाईट आहे.
लाईट गेली. आली आहे, आली आता लाईट.
हा आली.
खात्या पित्या घरातला होता. इथे पाणी खूप फिरकत असते, लाईट खूप लावता ना तुम्ही असे एल ई डी, किडे येतात त्या लाईटींला, बांधकाम चालतं.
हम्म, किडे वगैरे असते जास्त. किडे, हा हा.